इंग्रजांनी भारतात रेल्वे आणली असं आपल्याला लहानपणापासून सांगितलं जातं, पण ही माहिती अर्धवट आहे. इंग्रजांनी फक्त रेल्वेची संकल्पना भारतात आणली, पण भारतात रेल्वे सुरू करण्याचं क्रेडिट हे एका भारतीय व्यक्तीचंच आहे. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नला पहिली भारतीय रेल्वे ठाणे ते बोरीबंदर म्हणजेच सध्याचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या मार्गावर धावली होती. दुपारी साडेतीन वाजता ही पहिली रेल्वे बोरीबंदर स्टेशनहून ठाण्याकडे निघाली. साहिब, सिंध आणि सुलतान या तीन इंजिनांसह चौदा डब्यांच्या झुकझुक गाडीनं हे चौतीस किलोमीटरचं अंतर पार केलं. त्यावेळी या ट्रेनमध्ये एकूण चारशे प्रवासी होते. त्यात अनेक नामांकित ब्रिटिश अधिकाऱ्यांसह ज्या भारतीय व्यक्तीनं प्रवास केला त्यांचं नाव jagannath shankar sheth मुरकुटे म्हणजेच मुंबईचे नाना शंकरशेठ. आता नाना शंकरशेठ यांनी या पहिल्या रेल्वेतून प्रवास केला, फक्त एवढंच त्यांचं मोठेपण नाही, तर त्यांचा भारतीय रेल्वेच्या जडणघडणीत सिंहाचा वाटा होता. भारतीय रेल्वेचा सध्या सुरू असलेला कधीही न थांबणारा प्रवास सुरू करण्यात नाना शंकरशेठ यांचं फार मोठं योगदान आहे. भारतीय रेल्वेच्या विस्तारासाठी नानांनी त्या काळी आपली अमाप संपत्ती आणि सोन्यासारखी अमूल्य जमीन दान म्हणून दिली होती. जर त्यांनी त्या काळी हा दानशूरपणा दाखवला नसता तर इंग्रजांना भारतात रेल्वे सुरू करण्यात मोठ्या अडचणी आल्या असत्या. आता मुंबईतल्या मेट्रो स्टेशनला त्यांचं नाव देण्यात आलं असलं तरी मुंबईतील मुंबई सेंट्रल स्थानकाला नाना शंकरशेठ यांचं नाव देण्याची मागणी गेली कित्येक वर्ष करण्यात येते, पण अजूनपर्यंत या मागणीला हिरवा कंदील मिळालेला नाही. आता मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनला नाव कधी मिळणार हा प्रश्न जरी असला तरी मुंबईच्या आणि मुंबईची लाईफलाईन असलेल्या रेल्वेच्या इतिहासात नाना शंकरशेठ यांचं नाव अजरामर आहे, एवढं मात्र नक्की.